धर्मध्वज चौकामध्ये सर्वांनी जमायचंय.
मराठा क्रांती माननीय जरांगे पाटील यांच्या महामोर्चाच्या निमित्ताने जो विजय आपल्याला मिळाला आहे, त्या विजयाचे स्वागत करण्यासाठी आणि विजय साजरा करण्यासाठी सर्व बांधवांना विनंती आहे की आपण धर्मध्वज चौक या ठिकाणी उपस्थित राहायचंय. सर्व बांधवांना विनंती आहे, आपण धर्मध्वज चौक या ठिकाणी उपस्थित राहायचंय. या ठिकाणी आपण मराठी आंदोलन याच्यावरती काही ठराविक भाषणं होतील आणि त्यानंतर लाडू वाटप करून सर्वांचं तोंड गोड केलं जाईल, याची सर्वांनी नोंद घ्या. सर्व मराठी बांधवांनी ताबडतोब आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी, बांधवांनी या ठिकाणी जमा व्हायचंय. धन्यवाद.
आज या ठिकाणी महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतात इतिहासात नोंद झालेली असं कुणबी आरक्षण काल आपल्याला भेटले, तो या ठिकाणी धर्मध्वज चौकामध्ये आनंद मेळावा साजरा होत आहे. जन्मापासून शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं ते शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज, त्यांची शिक्षण शिकवण घेऊन त्यांचा वारसा घेऊन चालणारे आपले जरांगे पाटील शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या जीवाचं रान झालं तरी चालेल पण मागं हटणार नाही असे म्हणणारे आपल्या मराठ्यांचे चाहते जरांगे पाटील यांनी मराठ्यांना न्याय मिळवून दिला. प्रथमतः त्यांचे मी स्वागत करतो.
तसेच त्यांना हातभार लावण्यासाठी सर्व मराठी बांधव एकत्र येऊन एकजूट दाखवली आणि न्यायदेवतेने आपल्याला न्याय दिला. म्हणून आपल्या सर्वांना मराठी बांधवांना कुणबीमध्ये ओबीसी मध्ये आरक्षण भेटलं. याचा फायदा सर्व तरुण मंडळींना जे शिक्षण घेतात, पुढे नोकऱ्या नाहीयेत, आरक्षणामुळे काही जण आणलेत, काही गरीब लोक आहेत त्यांच्याकडे फी भरण्यासाठी पैसे नाहीयेत, पण मार्क भरपूर आहेत, पण ते ओपन मध्ये होते. आता ते ओबीसी मध्ये येणार मराठे, त्यांना आरक्षण मिळणार आणि ते सर्वजण उच्च शिक्षित होणार. याचा मोबदला सर्वांना भेटणार आहे. म्हणून मी सर्वांचे या ठिकाणी तुम्ही जमलात, सर्वांचे आभार व्यक्त करतो. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की.
हॅलो. सर्वप्रथम सर्वप्रथम मी मराठी बांधवांच्या वतीने माननीय मनोजदादा जरांगे यांच्या पायी नतमस्तक होतो की कालचा दिवस हा मराठ्यांसाठी खरं सुवर्णाक्षरात लिहिण्याचा दिवस आहे. मराठी बांधवांना जो आमच्यापेक्षा पाठीमागे असलेली आणि आपल्या तरुण पिढीलाही पण ज्याच्यामुळे आरक्षणाची गरज भासत होती, परंतु मिळू शकली नाही. परंतु मनोजदादा जरांगे पाटलांमुळे ही आपल्या पुढच्या जे भावी पिढी आहे यांना मराठी बांधवांना ओबीसीतून आरक्षण मिळणार आहे. यामुळे कालचा दिवस हा खरंच मराठी बांधवांच्या इतिहासात सुवर्णाक्षराने मनोजदादा जरांगे पाटलांमुळे लिहिला जाणार आहे. याचा हा आपण तुम्ही मी सर्वजण साक्षीदार आहे. आज आजपर्यंत मराठी बांधवांना जे आरक्षण मिळायला पाहिजे होते, बरेच आंदोलन झाली, बरेचसे बरेच वेळा मराठ्यांचे आंदोलन झाले. त्या आंदोलनामध्ये मराठ्यांना फक्त शब्द दिले गेले, परंतु काल इतिहासामध्ये पहिल्यांदा जी आर काढला गेला आणि तो जी आर आल्यानंतरच मनोजदादा जरांगे पाटलांनी माघार घेतली. खरोखर मी मराठी बांधवांच्या वतीने मनोजदादा पाटील यांच्यावर त्यांच्या पायाशी नतमस्तक होतो आणि यापुढेही अशाच मराठ्यांनी आंदोलन करून एकजुटीने आपल्या हक्कासाठी भांडावे, एवढे बोलून मी माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.